आज आपण कटाची आमटी याची रेसिपी बघणार आहोत. सर्वात आधी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे त्याचं. त्यासाठी मी इथे जिरे, कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण आणि थोडासा अद्रक मिक्सरमधून आपण वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि हे आपण वाटण बनवून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे शिजवून घेतलेली डाळ ही मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. त्यामुळे आपली डाळीला थिकनेस येते आमटीला. इथे जिरे आणि लसूण चेचून घेतलेले आहेत. आपल्या टोपामध्ये तेल घेऊन सर्व फोडणीचं साहित्य आपण यामध्ये घालायचं आहे. कढीपत्ता, लसूण आणि जिरे हे व्यवस्थित भाजून घेतल्याच्या नंतर आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. लाल मिरची पावडर तेलामध्ये घातल्याने छान कलर येतो, त्यामुळे तरीसुद्धा येते. अशी तेलामध्ये घालायची. त्यानंतर आपला घरगुती मसाला आणि हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. कलर बघू शकता तुम्ही किती मस्त आलेला आहे. आणि हे डाळ शिजवलेलं पाणी आपण साईडला काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं. आणि हे डाळ आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे ती ह्यामध्ये घातली, त्यामुळे आपल्या आमटीला मस्त अशी थिकनेस येणार आहे. तर तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे. हे डाळ शिजवलेलं पाणी आहे, त्यामुळे आपल्या आमटीला एक वेगळीच चव येते. साधं पाणी न वापरता आपण हेच पाणी वापरायचं. आता ह्याला 1-2 उकळी येऊन द्यायची, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. बघा किती छान आमटीची रेसिपी आहे, साधी आणि सोपी एकदम. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.